Smit Quiz channel. चला मुलांनो, मराठी आणि संस्कृत शिकूया मजेशीर पद्धतीने. Now start. Marathi. माझं नाव सीता आहे. माझं नाव सीता आहे. संस्कृतमध्ये मम नाम सीता अस्ति. मम नाम सीता अस्ति. नाम मीन्स नाव, मम म्हणजे माझं. नेक्स्ट मराठी. मी पाणी पितो. मी पाणी पितो. संस्कृत अहम जलम पिबामि. अहम जलम पिबामि. जलम मीन्स पाणी, जलम म्हणजे पाणी. नेक्स्ट, सूर्य उगवला आहे. सूर्य उगवला आहे. इन संस्कृत सूर्यः उदितः अस्ति. सूर्यः उदितः अस्ति. सूर्यः म्हणजे सूर्य, उदितः म्हणजे उगवला. जे पुढचे दोन डॉट आहे त्याला आहा म्हणतात. नेक्स्ट, पक्षी उडत आहे. मराठी पक्षी उडत आहे. संस्कृत पक्षिणः उडयंती. पक्षिणः उडयंती. उडयंती म्हणजे उडत आहे. नेक्स्ट, मी फळ खातो. मी फळ खातो. इन संस्कृत अहम फलम खादामी. खादामी मीन्स खातो, फलम म्हणजे फळ. अहम फलम खादामी. नेक्स्ट, ही माझी पुस्तके आहेत. मराठी ही माझी पुस्तके आहेत. इन संस्कृत एतानी मम पुस्तकम सन्ति. एतानी मम पुस्तकम सन्ति. पुस्तकम म्हणजे पुस्तके, मम म्हणजे माझी, ही म्हणजे एतानी. नेक्स्ट, आम्ही खेळ खेळतो. मराठी आम्ही खेळ खेळतो. संस्कृत वयम क्रीडामः. वयम क्रीडामः. क्रीडामः म्हणजे खेळतो, खेळ खेळतो. नेक्स्ट, मला फुलं आवडतात. मराठी मला फुलं आवडतात. इन संस्कृत मह्यम पुष्पाणि रोचन्ते. पुष्पाणि म्हणजे फूल, रोचन्ते म्हणजे आवडतात.
नेक्स्ट, आकाश निळे आहे. आकाश निळे आहे. संस्कृत आकाशम नीलम अस्ति. आकाशम नीलम अस्ति. आकाशम म्हणजे आकाश, निळे म्हणजे नीलम. चला तर मुलांना, नेक्स्ट व्हिडिओसाठी तयार राहा. आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत don't forget like, share and subscribe to my channel, अहा our channel Smit Quiz channel. Bye bye.